नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची, साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. HD agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आपल्या पिकातील मुळी वाढीसाठी किंवा मुळी चांगल्या प्रकारे डेव्हलप होण्यासाठी सर्वात जास्त वापर केला जातो मायक्रोरायझा आणि ह्युमिक ॲसिड. वेगवेगळ्या स्टेजला वेगवेगळ्या पिकामध्ये या दोघांचा वापर करून चांगल्या प्रकारे मुळी डेव्हलप केली जाते, असा प्रत्येक शेतकऱ्याचा मानस आहे. ते मायक्रोरायझा आणि ह्युमिक ॲसिड खरंच वापरल्यानं त्याचे फायदा आपल्याला होतो का, मुळी खरं डेव्हलप होते का, किंवा कंपनीनं सुचवलंय म्हणून आपण ते आपल्या प्लॉटांवरती आपण त्याचा अप्लाय करतो, त्याचा कितपत फायदा आहे, त्याचं पहिले आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मायक्रोरायझा आणि ह्युमिक ॲसिड कसे काम करते, ते कशा पद्धतीनं असायला पाहिजेत किंवा मार्केटमधून खरेदी करताना कोणती काळजी घेतली गेली पाहिजेत, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे सगळं जाणून घेणार आहोत. सध्या टोमॅटो असेल, शिमला मिरची असेल, त्याच्यामध्ये काकडी असेल, त्याच्या भोपळा असेल, वांगी असेल, या पिकांचं शेड्यूल चांगल्या प्रकारे मनापासून विश्वासानं प्रामाणिकपणाने HD agriculture treatment या शेड्यूलचा वापर करून आपला माल दर्जेदार आज मार्केटमध्ये विकताय, तर सगळ्या शेतकऱ्यांचं मनापासून एकदा धन्यवाद. त्याचबरोबर आता द्राक्ष बागांच्या छाटण्या चालू झाल्या, सीझन चालू झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं काम करायचं म्हणजे मुळीपासून मुळी डेव्हलप चांगली असेल तर आपल्याला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. त्याकरिता आपल्याला मायक्रोरायझा असेल, ह्युमिक ॲसिड असेल, याचा वापर द्राक्ष बागेमध्ये पण कशा पद्धतीने केला गेला पाहिजे किंवा ते मायक्रोरायझा नेमकं काय काम करतं, त्या दोन्हीमधला फरक काय आहे हे समजून जर घेतलं तर आपल्या पिकामध्ये ते ॲप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. सर्वप्रथम आपण मायक्रोरायझा या घटकावर बोलू. मायक्रोरायझा हे नैसर्गिक घटक आहे. हे आपल्याला शेतकऱ्यांचं सर्वात महत्त्वाचे मित्र बीजाणू म्हणून हे सर्वात चांगलं काम करतं. मायक्रोरायझा हे ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये देऊ त्यावेळेस आपल्या पिकाच्या मुळांवरती ते कव्हर करतं, कोटिंग करतं, त्या मुळांवरती वाढत असतं. ते वाढल्यानंतर आपल्या पाण्याच्या माध्यमातून जाणारे न्यूट्रिशन असेल, खतं असेल, पोषक तत्वे असेल इत्यादी गोष्टी या आपल्या पिकाला सहज उपलब्ध करून देणारं सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मायक्रोरायझा. मायक्रोरायझा हे जमिनीमध्ये दिल्यानंतर हे स्वतःहून वाढत असतं मुळांच्या कक्षेमध्ये. थोडक्यात ते मुळांवरती कोटिंग करत असतं. जीवम जीवस्य जीवनम, साध्या भाषेत सांगायचं झालं तर मायक्रोरायझा हे मुळांना सांगतं की बाबा मला तुझ्या आजूबाजूला अवतीभोवती वाढू दे, तुझ्या कक्षेमध्ये वाढू दे आणि अवतीभोवती असणारे अन्नद्रव्य तुला मी सहज उपलब्ध करून देईल, जेणेकरून तुझंही पोषण होईल, माझी पण वृद्धी होईल. हे ज्यावेळेस दोघं पण एकत्र काम करतील त्यावेळेस खरं या झाडांना किंवा या पिकांना त्याचा फायदा होत असतो. मायक्रोरायझा हे स्वतःहून वाढणारं बीजाणू आहे, त्यामुळे त्याला जर वातावरण निर्मिती चांगली झाली, त्याला जर टेम्परेचर चांगलं मिळालं, ते स्वतःहून त्याची वृद्धी चांगल्या प्रकारे होत असते. परिणामी आपल्या पिकाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होत असतो. त्याकरिता मार्केटमधून आणल्यानंतर मायक्रोरायझा जर प्रॉपर जर खरेदी केली किंवा ते जर त्याची काउंट जर चांगली असेल, अर्थात त्याचा IP जर शुद्ध जर असेल, प्रॉपर जर असेल, तर आपल्या प्लॉटांवरती दिल्यानंतर त्याचा इफेक्ट चांगल्या प्रकारे दिसतो. त्याकरिता मार्केटमधून आल्यानंतर त्याचा IP कसा असला पाहिजे, अर्थात IP म्हणजे इनोकोलम पोटेन्शियल, त्यालाच इन्फेक्शस प्रोफेक्स ब्रुल असं म्हणलं जातं. या मायक्रोरायझाचा साधारण IP त्याचा 1200 IP प्रतिग्रॅम ह्याप्रमाणे जर असला त्याचा उल्लेख किंवा त्याचं जर काउंट जर असली त्याचबरोबर त्याचे तयार उत्पादनात मायक्रोरायझाचे बीजाणू हे प्रति ग्रॅम 10चं काउंट असणं गरजेचं आहे. या असा जर पूर्ण जर उल्लेख असेल, गॅरंटेड असेल कंपन्यांचं, तर ती खरेदी करून आपल्या प्लॉटांवरती अप्लाय करणं गरजेचं आहे. ही बारीक गोष्ट खूप समजून घेणं गरजेचं आहे. आज फक्त आपण मार्केटमध्ये जाऊन मायक्रोरायझा द्या आणि खरेदी करून आणतो, त्याच्यावरती काउंट पण केलेलं नसतं. बऱ्याच कंपन्यांचं त्याच्यावरती काउंट दिलेलं नसतो. त्याच्यामध्ये 100 ग्रॅमची पॅकिंग आहे, 250 ग्रॅम असेल, काहींची 2.5 किलोची आहे, काहींची 4 किलो पॅकिंग आहे. त्याच्यावरती पहिले काउंट चेक करून घ्या, तर हा खर्च करून आपल्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. अन्यथा खर्च करूनही पण आपल्याला त्याच्यावरती परिणाम दिसत नाही आणि आपल्या प्लॉटांचं नुकसान तर होतच होतं, पण आपला पण खर्च होऊन जातो. त्याकरिता हा IP प्रत्येक मायक्रोरायझा खरेदी करताना चेक करून घेणं गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ही सर्वात मोठी माहिती आपल्यासाठी खूप गरजेची आहे. ही प्रत्येक शेतकऱ्याने आवर्जून काळजी घेणं खूप गरजेची आहे. आता जे मार्केटमध्ये ज्या ज्या पॅकिंग येते त्या पॅकिंगचं एकूण वजनाच्या किंवा एकूण भाराच्या नुसार त्याच्यावरती प्रमाण दिलेलं असतं आणि त्याच्यामधला जे काउंट असतो तो हा सस्पेन्स ठेवला जातो. त्याचा कोणत्याही प्रकारे उल्लेख केलेला नसतो. परिणामी किती आहे त्याच्यामध्ये, किती टक्केवारी आहेत याचा अजिबात आपल्याला कॅल्क्युलेशन नसतं किंवा त्याचा आपल्यापर्यंत ती गोष्ट पण माहीत नसते. अधिकृत नियमानुसार त्याचा IP check करून घेणं खूप गरजेचं आहे. पुन्हा एकदा सांगतो का, मायक्रोरायझाचा IP जो आहे 1200 प्रति ग्रॅम हा असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तयार उत्पादनापैकी त्याच्यामध्ये आपल्याला प्रति ग्रॅम 10चं काउंट असणं खूप गरजेचं आहे. हे एकदा पुन्हा समजून घ्या. त्याच्यानंतरचा जो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे ह्युमिक ॲसिड. ह्युमिक ॲसिड खूप सारे शेतकरी वापर करतात. ह्युमिक ॲसिड हे एक नैसर्गिक घटक आहे. हे मिळते आपल्याला जमिनीच्या उत्खननानंतर. ज्यावेळेस आपण वापर केला जातो, याच्यामध्ये ज्या ठिकाणी टाकलं जातं त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे भूसुधारक म्हणून काम करतं, जमिनीची पोत सुधारवतं, अर्थात जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. त्याच ठिकाणी चांगल्या प्रकारे मुळांची वाढ होते, परिणामी तिथं आपल्याला उत्पादनामध्ये वाढ होताना दिसते. बरेच शेतकरी हे फवारणीच्या माध्यमातून याचा वापर करतात की हिरवेगारपणा वाढण्यासाठी किंवा क्लोरोफिल निर्मिती होऊन त्याच्यामध्ये आपल्याला झाड चांगल्या प्रकारे हिरवगार होतं. त्याचबरोबर फुलांची फळांची संख्या वाढते. उत्तम प्रकारे प्रकाश संश्लेषण झाल्यामुळं आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. इथपर्यंत बरोबर आहे. पण हे जमिनीच्या माध्यमातून जर आपण त्याचा चांगल्या प्रकारे वापर जर केला तर ते भूसुधारक म्हणून खूप फायदेशीर आहे. याचा पण शेतकऱ्यांनी फायदा करून घेणं गरजेचं आहे. आता याचा जर शुद्धतेचा जर विचार केला तर याच्यामध्ये फक्त क्वालिटी खूप मेंटेन असणं गरजेचं आहे. डोळ्याला ज्यावेळेस इफेक्ट दिसेल त्यावेळेस गरजेचं आहे. त्याच्यात 80% पण येतं. बरेचसे टक्केवारी या कंपन्यांनी दिलेली आहे, बरेच साऱ्या कंपन्यांचं आहे. ते फक्त आपल्याला विश्वास ठेवून हे वापरणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण अप्लाय केलं आपल्या पिकामध्ये तर त्याचा रिझल्ट आपल्याला दिसतंय डोळ्यांनी जर, त्यावेळेस विश्वास ठेवणं हा फायदेशीर असणार आहे. ह्युमिक ॲसिड हे मातीमध्ये ज्यावेळेस आपण जिथं टाकतो त्याच ठिकाणी हे काम करतं, ते डेव्हलप होत नाही, म्हणजे स्वतःहून स्वतःची निर्मिती करीत नाही. जसं मायक्रोरायझा हे स्वतःची निर्मिती करत जातं, त्याची व्यापकता वाढवत जातं, परिणामी आपल्या त्याचा चांगल्या प्रकारे फायदा पिकाला होत असतो. त्या तुलनेमध्ये ह्युमिक ॲसिड हे फक्त ज्या ठिकाणी टाकलं त्याच ठिकाणी काम करतं, त्याचं व्यापकता वाढत नाही किंवा त्याच्यामध्ये वेगळा काही बदल होत नाही. त्यामुळे आमच्या निरीक्षणावरून किंवा आमच्या अभ्यासावरून हेच लक्षात येतं की मायक्रोरायझा सर्वात बेस्ट काम करतं, मुळी डेव्हलपिंगसाठी सर्वात फायदेशीर ते. अर्थात मातीमध्ये जमिनीमधील पाण्यासोबत असणाऱ्या न्यूट्रिशन किंवा खते असतील किंवा पोषक तत्व असतील, ते सगळ्यांना झाडांना उपलब्ध करून देण्याचं काम सर्वात जास्त काम करतं म्हणजे ते फक्त मायक्रोरायझा. त्याकरिता फक्त आमच्या नजरेमध्ये किंवा आमच्या निरीक्षणावरून फक्त मायक्रोरायझा हे चांगल्या प्रकारे ह्युमिक ॲसिडच्या तुलनेमध्ये काम करतं हे वास्तव आहे. त्याकरिता आपल्याला जर मायक्रोरायझा जर चांगल्या प्रकारे वापर करून घेता आला तर त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होणार आहे. मायक्रोरायझा दिल्यानंतर साधारण आपल्याला केमिकल किंवा ॲसिटिक असलेले खतं किंवा इतर आपण काही डोस देणार आहेत किंवा अन्नद्रव्य देणार आहेत ते देताना 10 दिवसाचं अंतर ठेवा, जेणेकरून आपल्या पिकाच्या मुळांवरील जे आवरण आहे त्याचं जे फायद्याचं आवरण आहे ते ब्रेक होणार नाही, याची काळजी शेतकऱ्यांना खूप घेणं गरजेचे आहे. त्याकरता त्या खतांचा किंवा डोसांचा अंतर आपण 10 दिवसाचं किमान तरी असायला पाहिजे या मायक्रोरायझा आणि त्या खतांच्या डोसामध्ये, जेणेकरून आपल्याला त्याचा अधिक दीर्घकाळ आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. कोणती वस्तू खरेदी करत असताना तिची प्युरिटी चेक करत चला किंवा कंपनीने त्याच्यावरती काय उल्लेख केलेला आहे त्या प्रोडक्टची आपल्याला नियमानुसार अधिकृत माहिती असणं पण गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला खरेदी करत असताना मार्केटमधून कोणत्याही प्रकारे तोटा होणार नाही किंवा फसवणूक होणार नाही. त्याकरता प्रत्येक शेतकऱ्यानं प्रत्येक प्रोडक्टबद्दल जागृत राहणं खूप गरजेचं आहे. त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रोडक्टच्या असेल किंवा आपल्याला त्याची जाहिरात म्हणून नाही, पण वेगवेगळ्या प्रोडक्टच्या आपल्याला रिझल्ट का येते नाही, मग त्या त्या पाठीमागचं कारण असेल, वेगवेगळ्या प्रोडक्टची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळी जाणून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला आपल्या पिकावरती ज्यावेळेस अप्लाय करू त्यानंतर आपल्याला त्याचा चांगला फायदा होणं गरजेचं आहे. अशाच प्रकारे चांगली माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी त्याकरता जे चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून चॅनलवरचा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला पहिले मिळेल, त्यातील माहिती आपल्याला व आपल्या पिकाला फायदेशीर राहणार, त्याचबरोबर आपला वाह्यात होणारा खर्च तिथं आपल्याला थांबवता येणार आहे. त्याकरिता व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही शंका असल्यास त्या कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा, जेणेकरून त्या शंकेचं निरसन आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.